माझा नवरा काही दिवसांसाठी बाहेरगावी गेल्यावर घरी मी एकटीच होते. घरात एकटं राहायला मी फार घाबरत होते, म्हणून मी पंधरा वर्षीय शेजाऱ्याला माझ्या घरी झोपायला बोलावले. त्या रात्री तो माझ्या शेजारी झोपला होता. तेव्हा खोलीतील लाईट बंद होताच त्याने मला त्याच्या ब्लँकेटमध्ये ओढलं. पंधरा वर्षाचा असूनही त्याने त्या एका रात्रीच सलग तिसऱ्यांदा माझी. मी चित्रा जेव्हाही मी अंगणात झाडू काढण्यासाठी अथवा दूध घेण्यासाठी जायचे तेव्हा पंधरा वर्षाचा शेजारी त्याच्या खोलीच्या खिडकीतून माझ्याकडे एकसारखा बघत असायचा. काही दिवसांपूर्वी त्याच्या आईसोबत तो तिथे राहायला आला होता. नजरा नजरेत झालेली भेट असं काही वळण घेणार होती याचा मला जराही अंदाज नव्हता. एके दिवशी त्या नवीन शेजाऱ्यांशी माझी भेट झाली. त्या दिवशी मी माझ्या नवीन शेजाऱ्यांबाईंना पहिल्यांदा पाहिलं होतं. शेजाऱ्यांबाईंनी त्यांच्या घराला लॉक लावलं. त्या बाहेर आल्या तसं मी त्यांना थांबवलं होतं. मला गप्पा गोष्टी करण्याची फार आवड होती. असंही माझा नवरा मला घरातून बाहेर कुठे निघू द्यायचा नाही. त्या दिवशी माझी नवीन शेजारी सोबत भेट झाली. मी त्यांना नमस्कार म्हणाले व माझं नाव सांगितले. मी म्हणाले, नमस्कार, मी चित्रा. तुम्ही इथे नवीन राहायला आला आहात वाटतं. मी असं बोलताच समोरूनही मला होकार आला. मी त्यांना त्यांचं नाव विचारलं तेव्हा त्या महिलेने सांगितलं की तिचं नाव संगीता आहे. मी त्या मुलाशी बोलायलाही हात पुढे केला होता, पण तो हात पुढे करायला तयार नव्हता. त्याची आई त्याला म्हणाली, तेजस आंटीला हाय कर. आईच्या सांगण्यावरून त्याने हात पुढे केला व त्याचं नाव सांगितलं. त्याचं नाव तेजस होतं. मी पुढे त्याच्याशी काही गप्पा गोष्टी करणार तोच संगीताताई म्हणाल्या, आपण कधीतरी वेळ काढून बोलूयात, आता मला बाहेर जायला उशीर होतोय. मी त्यांना बाय केलं व पुन्हा माझ्या घरात आले. दुसऱ्या दिवशी मी माझ्या घरी नाश्त्याला खमंग केले होते. आज मुद्दामच ढोकळे मी जास्तच बनवले होते. माझा नवरा ऑफिसला निघाला तसं डब्बाभर ढोकळे घेऊन संगीताताईंच्या घरी गेले. मला तर गप्पा गोष्टी करायला फार आवडायचं आणि कॉलनीतील बाकी सगळ्या महिला जॉब करणाऱ्या होत्या. त्या सकाळी केव्हा ऑफिसला जायच्या आणि संध्याकाळी केव्हा यायच्या हे मलाही समजायचं नाही. दिवसभर मी माझ्या घरी बोर व्हायचे, पण आता नवीन शेजारी मला भेटली होती. हातात ढोकळ्याचा डब्बा घेऊन मी संगीता ताईंच्या घराची बेल वाजवली. मला पाहून त्या विचारात पडल्यासारख्या दिसल्या. मी त्यांना म्हणाले, हाय, गुड मॉर्निंग संगीताजी, मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आले आहे. तेव्हा संगीताताईंनी मला त्यांच्या घरात बोलावलं. त्यांच्या घरात जाताच मी तेजस कुठे आहे असं त्यांना विचारलं. मी म्हणाले, तुमच्यासाठी मी माझ्या हातचे खमंग घेऊन आले आहे, एकदा माझ्या हातची चव चाखून बघा तर तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, खास करून हे तेजसलाही खायला द्या.
लहान मुलांना असं चटरपटरीत खायला फार आवडतं. मी तेजसला आवाज देत होते, पण माझ्या आवाजावर तो त्याच्या खोलीतून बाहेर आला नव्हता. जेव्हा संगीताताईंनी त्याला आवाज दिला तेव्हा तो त्याच्या खोलीतून बाहेर आला. मला लहान मुलांना फार लळा होता. तेजस येऊन त्याच्या आई शेजारी बसला होता. संगीताताई तर माझ्याकडे बघतच होत्या. बहुतेक त्यांना जास्त बोलायची सवय नव्हती. गप्पा करण्यासाठी काहीतरी विषय हवा म्हणून मी संगीताजींना म्हणाले की हा तुमचा मुलगा आहे का? तुम्ही एवढ्या तरुण दिसत की तुम्हाला एवढा पंधरा वर्षाचा मुलगा असेल असं अजिबात वाटत नाही, म्हणूनच प्रश्न केला. माझा प्रश्न ऐकून संगीताताईंनी स्मितहास्य केले. त्या म्हणाल्या की मी कितीही तरुण दिसत असली तरी मीच याची आई आहे. संगीताताई दिसायला काळ्या सावळ्या होत्या, पण त्यांचं राहणीमान अगदी हाय क्लास होतं. बोलता बोलताच मी तेजसला म्हणाले की तेजस, गेल्या आठवड्यापासून मी बघते तू रोज तुझ्या खोलीतील खिडकीतून मला असं का बघतोस? मी असा प्रश्न करताच संगीताताईंनी त्याच्याकडे रागाने बघितले. तो म्हणाला, मी तुमच्याकडे का बघू? मला पक्षी फार आवडतात, त्यामुळे मी त्या झाडावर बसलेल्या पोपटाला बघत असतो. मी त्याला ठीक आहे म्हणाले व माझ्या घरी निघाले. पुढच्या दोन दिवसानंतर मी माझ्या टेरेसवरील पाण्याची टाकी स्वच्छ करत असताना टेरेसवरून माझी नजर तेजसच्या खोलीवर गेली. समोर मी पाहिलं तो मला इशारे करत होता. त्या इशाऱ्यांनी तो मला म्हणत होता की मी तुझ्या मदतीसाठी येऊ का? असंही मला टाकी उलट पालट करण्यासाठी कोणीची तरी मदत हवी होती, कारण एवढी जड टाकी माझ्याने थोडीही इकडची तिकडे सरकत नव्हती. तेव्हा मीही त्याला इशाऱ्याने ये म्हणत होते, पण बहुतेक तो मला त्याच्या आईची परमिशन घ्यायला सांगत होता. मी त्याच्या घरी पोचले. बेल वाजवताच संगीता ताईंनी दरवाजा उघडला. मी त्यांना म्हणाले, मी आमच्या घराची टाकी स्वच्छ करायला काढली आहे, मला थोडी तेजसची मदत हवी आहे. तुम्ही त्याला माझ्यासोबत थोड्या वेळासाठी पाठवाल का? त्यांच्या हावभावावरून दिसत होतं की त्या त्याला पाठवणार नाहीत. मग पुन्हा मी त्यांना फार आग्रहाने बोलले. तेव्हा त्या म्हणाल्या, तुम्ही पुढे जा, मी त्याला लगेच पाठवते. मी माझ्या टेरेसवर गेले. त्याच्या काही वेळाने तेजस तिथे आला. मी त्याला म्हणाले, मला टाकी स्वच्छ करायला मदत कर. मी जशी टाकीच्या दिशेने वळले तसं मागून तेजस माझ्या साडीचा पदर खेचू लागला. तो मला चेहऱ्याने काहीतरी इशारे करू लागला. एवढा पंधरा वर्षाचा मुलगा असं काय करत होता? मला तर काहीच समजत नव्हतं. मी त्याला म्हणाले, हे असं का करतोयस? तुला काही बोलायचं असेल तर बोल, आणि नाही बोलायचं तर टाकीतील पाणी काढण्यासाठी मला मदत कर. तेव्हाही तो माझं ऐकत नव्हता. रागाच्या भरातच मी त्याला म्हणाले, मी तुला इथे टाकी कशी स्वच्छ करायला बोलावलं आहे, माझी गंमत बघायला नाही. त्यामुळे तू माझी मदत कर आणि बाकी गोष्टी सोड. त्यावर तेजस म्हणाला, आईने मला कपडे अजिबात ओले करायला सांगितले नाहीत, बाकी काही मदत असेल ती मी करेल.
तो फार हुशार मुलगा होता. मगापासून मी एक एक मग पाणी काढून टाकी खाली करण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याने तिथे पडलेली नळी आणली व नळीचा एक भाग टाकीत सोडला व नळीच्या दुसऱ्या बाजूने तो त्याच्या तोंडाने पाणी ओढू लागला. तेव्हा आपोआपच टाकीतील पाणी कमी होऊ लागलं. आल्यापासून मी पाहत होते, तेजस अगदी गंभीर चेहऱ्याने माझ्याकडे बघत उभा होता. त्याची थोडी मस्करी करावी म्हणून मी थोडं पाणी त्याच्या अंगावर उडवलं, तेव्हा त्याने मला पूर्णपणे भिजवलं होतं. त्याने माझी खोडही काढली होती आणि लगेचच माफीही मागितली होती. त्यावेळी मी पूर्णपणे ओले झाले होते. त्याची नजर सारखी माझ्या भिजलेल्या शरीरावर फिरताना मला दिसली होती. मी जशी त्याच्यापासून पाठमोरी उभी राहिले तसं त्याने पुन्हा माझ्या साडीचा पदर खेचला. मी त्याच्याकडे पाहिलं तेव्हा तो इशाऱ्याने मला म्हणाला की तू खूप छान दिसते आहेस. मध्येच तो असा मुका का घ्यायचा मला तर काहीच कळत नव्हतं. गेल्या काही दिवसांपासून आमची ओळख झाली होती, पण आज मी त्याला सुंदर दिसत होते. असो, टाकी स्वच्छ झाल्यावर मी नव्याने टाकीत स्वच्छ पाणी भरायला लागले. त्यानंतर मी तेजसला माझ्यासोबत खाली घरात घेऊन गेले. मगाशी माझ्यानेही त्याच्या अंगावर बरंच पाणी उडालं होतं. त्याच्या आईने त्याला असं भिजलेलं पाहिलं तर त्याला माझ्यामुळे रागावलं असेल आणि मला हे नको होतं. मी माझ्या हाताने त्याचे ओले केस पुसून देऊ लागले. मी त्याचे केस पुसत होते तेव्हा तो सोफ्यावर बसला होता व मी उभं राहून त्याचे केस पुसत होते. अचानकच मला त्याचा हात माझ्या पोटावर जाणवला आणि तेव्हा मी लगेचच त्याच्यापासून बाजूला झाले. मी म्हणाले, तेजस, हे तू काय करत होतास? त्यावर तो म्हणाला, मी तर तुझा हात पकडत होतो, पण चुकून माझा हात नको तिथे गेला. सॉरी, चुकून झालं म्हणून मी त्याला माफ केलं. पुढे तो म्हणाला, तू किती छान आहेस, मला तुझ्यासोबत पूर्ण एक दिवस घालवता आला असता तर किती मजा आली असती. मी त्याचं हेही बोलणं हसण्यावरच घेतलं होतं. त्यामागे त्याचे जे उद्देश होते ते मला दिसून आले नव्हते. त्या दिवशी रात्री मी सहजच माझ्या नवऱ्याला म्हणाले की सागर, तू माझ्याशी कधीच गप्पा गोष्टी करत नाहीस. दिवसभर घरात मी फार बोर होत असते. आपण काही दिवसांसाठी बाहेर फिरायला जायचं का? मी असं बोलणारच सागर माझ्यावर ओरडला. तो मला म्हणाला, तुला तर घरात बसून दुसरी कामं नाहीत. घरात बसून खायचं प्यायचं आणि वरून बोर होतंय म्हणायचं. माझ्या मागे फार कामं आहेत. मी तुझ्याशी बोलायला किंवा तुला ट्रिपवर घेऊन जायला अजिबात रिकामा नाही आहे. तू तर पुरती रिकामी आहेस. आजूबाजूच्या सगळ्या महिला जॉबला जातात आणि तू गावंढळसारखी दिवसभर घरात बसून असतेस. तुझ्यासारख्या गावंढळला फक्त गप्पाच करायला पाहिजे, दुसरं काय जमणार तुला त्याशिवाय. नको नको ते बोलून सागर मला पाठमोरा होऊन झोपी गेला. त्याला अचानक काय झालं होतं मला तर काही समजत नव्हतं, पण तो ज्या शब्दात माझ्याशी बोलला होता ते माझ्या मनाला फार घाव करून गेले होते. त्या रात्री मला झोपच आली नव्हती. दुसऱ्या दिवशी सागर ऑफिसला गेला. त्यानंतर मी संगीता ताईंकडे गेले, कारण मला माझं मन हलकं करायचं होतं.
आमची आता चांगली ओळख झाली होती. त्या मला समजून घेतील हे मला माहीत होतं. मी त्यांच्या दारात रडतच उभी होती. ते पाहून संगीताताईंनी माझा हात पकडून मला त्यांच्या घरात बोलावलं. मी त्यांच्या गळ्यात पडून रडू लागले. माझ्या नवऱ्याने कशा प्रकारे माझं मन दुखावलं ते सगळं काही मी संगीताताईंना सांगितलं. त्या म्हणाल्या, नवऱ्याची जात ही अशीच असते. नवऱ्याला कधीच आपल्या बायकोची किंमत कळत नाही. बायकोने फक्त त्यांच्यासाठी झटत राहायचं. मी रडत होते म्हणून संगीताताईंनी मला शांत करण्यासाठी तेजसच्या हातून माझ्यासाठी पाणी मागवलं. पाणी पिऊन मी थोडी शांत झाले. तोच मी संगीताताईंना त्यांच्या नवऱ्याबद्दल विचारलं. त्या म्हणाल्या, माझं तर काही वर्षापूर्वी डिवोर्स झाला होता. माझा नवराही असंच काहीसा होता, पण मी कोणाचं ऐकून घेणार नव्हते. त्या माझ्याशी बोलत होत्या. तोच त्यांचा फोन वाजला व त्या त्यांचा फोन घेऊन त्यांच्या बेडरूमच्या दिशेने गेल्या. तेव्हा तेजस माझ्यासमोर उभा होता. तो माझ्याजवळ आला व म्हणाला, हॅलो फ्रेंड, माझे फ्रेंड आज एवढी का रडत आहे? माझ्या फ्रेंडच्या डोळ्यात अश्रू अजिबात चांगले दिसत नाहीत. असं म्हणून तेजसने माझ्या डोळ्यातील अश्रू पुसले. तो माझ्याशी अगदी समंजसपणे बोलत होता. तो तर लहान होता, त्याला नवरा बायकोमधील गोष्टी काय समजणार होत्या. मी त्याला म्हणाले, तुला मी आता आमच्या नवरा बायकोमधील वाद काय सांगावे, तू तर फार लहान आहेस, तुला ते समजणार नाही. तेव्हा त्याने माझा हात हातात घेतला व तो बोलू लागला की मला लहान समजण्याची चूक करू नकोस, मी तसा बराच समजदार आहे. मगाशी तू आईला काय सांगत होतीस ते सगळं काही मी ऐकलं आहे रे. त्यामुळे अंकलचा मला फार राग आला आहे. त्याने एवढ्या सुंदर बायकोला रडवायला नको होतं. या अश्रूला बदला मी कधी ना कधी अंकलकडून घेईलच. असं बोलून तेजसने मला रडता रडता हसवलं होतं. त्याने मला मिठी मारली. काही वेळाने मी माझ्या घरी गेले. त्या दिवशी संध्याकाळी मला सागरचा फोन आला. त्याने मला सांगितले की त्याच्या ऑफिसमधून तो परस्पर कामानिमित्त दोन दिवसांसाठी आपल्या कामासाठी बाहेरगावी जात आहे. त्या शहरात येऊन मला पूर्ण वर्षभरही झालं नव्हतं. आजपर्यंत आमच्या घरात सागरविना मी एक रात्र कधी राहिले नव्हते. तेव्हा मी त्याला होकार तर भरला होता, पण मला एकटं राहायला फार भीती वाटत होती. रात्रीचं जेवण झाल्यावर मी थेट संगीताताईंच्या घरात दरवाजा वाजवला. मी त्यांना म्हणाले, माझा नवरा काही दिवसांसाठी ऑफिसच्या कामाकरता बाहेरगावी गेला आहे, तुम्ही आजची रात्र माझ्या घरी झोपायला येणार का? त्यावर संगीताताईंनी नकार दिला. त्या म्हणाल्या, मला माझ्या बेडरूमशिवाय दुसरीकडे अजिबात झोप येत नाही, मी तिकडं येऊ शकत नाही, पण तू माझ्यासोबत माझ्या खोलीत झोपू शकते. तेव्हा मी माझ्या घराला लॉक केलं व संगीताताईंच्या घरी आले. मी त्यांचे रूममध्ये गेले तर त्यांच्या खोलीत ए सी फार स्पीडमध्ये होता.
गेल्या तासभरापासून संगीताताईने त्यांच्या रूममध्ये अगदी स्पीडमध्ये एसी ठेवला होता. मला एसीच्या थंडगार हवेने फार थंडी वाजू लागली. मी संगीताताईंना म्हणाले, मला ह्या एसीमध्ये झोप येत नाहीये, मी बाहेर हॉलमध्ये जाऊन झोपते. मी हॉलमध्ये गेले तोच काही वेळाने हॉलमध्ये तेजस आला. तो मला त्याच्या खोलीत घेऊन गेला. मला वाटलं त्याला मला काहीतरी सांगायचं असेल म्हणून तो मला तिथे घेऊन आला असावा. त्याने मला त्याच्या खोलीत का आणलं हा प्रश्न मी त्याला केला. त्यावर तेजस म्हणाला, तुला मी इथे झोपायला बोलावलं आहे, बाहेर सोफ्यावर तुला झोप येणार नाही, माझ्या फ्रेंडला कसलाही त्रास झालेला मला बघवणार नाही. असं म्हणून तेजस मला मी त्याच्या खोलीत झोपावं यासाठी आग्रह करू लागला. मी त्याच्या शेजारी त्याच्या बेडवर झोपले. त्याच्या बेडवर झोपून मला पाच मिनिटंही झाले नव्हते तोच तेजसने त्याच्या अंगावरच पांघरून माझ्या अंगावर घातलं. थोडक्यात त्याने मला त्याच्या पांघरूनमध्ये घेतलं होतं. त्याचं ते वागणं मला अजिबात आवडलं नव्हतं. मी त्या पांघरूनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते, पण तो मला बाहेर देऊ द्यायचा नव्हता. मी त्याच्या पांघरूनमधून बाहेर निघणार तोच त्याने माझ्या हाताला चावा घेतला. अचानक त्या खोलीत संगीताताई आल्या. त्यांच्यामुळे माझी तेजसपासून सुटका झाली होती. मी ज्याला पंधरा वर्षाचा मुलगा समजत होते त्याचं हे राक्षसी रूप माझ्या समोर आलं होतं. संगीताताईंनी त्याच्या कानाखाली वाजवली. त्याला रागवून त्या मला त्यांच्यासोबत त्या खोलीतून बाहेर घेऊन गेल्या. दुसऱ्या दिवशी मी संगीताताईंच्या घरी जाणार नाही हे मी माझ्या मनाशी पक्कं केलं, कारण त्या पंधरा वर्षाच्या मुलाने माझ्यासोबत जे काही करण्याचा प्रयत्न केला होता त्याने माझ्या मनात भीती निर्माण केली होती. काल तेजसने माझ्यासोबत जर काही केलं असतं तर मी कायमचे संपले असते. तेजसने माझ्यासोबत जे काही केलं असतं ते सगळं मी माझ्या नवऱ्यालाही सांगू शकत नव्हते, कारण मी त्याला काही सांगितलं असतं तर त्याने सगळा काही दोष मला दिला असता. सागर मला नेहमी सांगत असायचा की तुला कोणाशी जास्त बोलायची गरज नाही, पण मी त्याचं कधीच ऐकलं नव्हतं. त्याची काल मला चांगलीच अद्दल घडली होती. संध्याकाळी मी टेरेसवर वाळलेले कपडे घ्यायला गेले तेव्हा चुकून माझी नजर तेजसच्या खोलीवर पडली. मला पाहून तो समोरून कान पकडून माझी माफी मागत होता. तो इशाऱ्याने बोलत होता, प्लीज आज तरी इथे ये. बऱ्याचदा मी त्याच्याकडे पाहून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण एकदा टेरेसवरून खाली जाताना मी त्याच्या खोलीवर नजर टाकली तेव्हा त्याच्या डोळ्यात मला अश्रू दिसले. तो माझ्यासाठी का रडत होता मला तर काहीच कळत नव्हतं. त्याला माझ्यावर प्रेम तर झालं नव्हतं ना? माझ्या मनात नको नको ते प्रश्न येऊ लागले. एकतर तेजसला मला काहीतरी सांगायचं होतं किंवा त्याचं माझ्यावर प्रेम जडलं होतं असं मला त्याच्या वागणुकीतून दिसत चाललं होतं. तो चुकीचा वागत होता हे तर मला समजलं होतं. त्याची ही चूक त्याच्या आईला दाखवून देणं गरजेचं होतं, जेणेकरून वेळेस ती त्याला एखाद्या बोर्डिंग स्कूलमध्ये घालून त्याचे बिघडलेले संस्कार आटोक्यात आणू शकेल. त्या रात्री मी पुन्हा एकदा मोठ्या हिमतीने संगीताताईंच्या घरी गेले. मी त्यांना म्हणाले, मी माझ्या घरी एकटीने राहण्याचा खूप प्रयत्न केला. दिवसभर मी एकटी राहू शकते, पण रात्री माझ्याने काय केल्या एकटं राहणं अशक्य आहे.
त्या रात्री मी संगीताताईंच्या खोलीत त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत बसले होते. आमची भेट होऊन पंधरा दिवस झाले होते आणि आज मला संगीताताईंनी माझ्या नवऱ्याबद्दल विचारलं होतं. माझा नवरा काय काम करतो हे त्यांनी मला विचारलं. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की माझा नवरा ऑफिसर आहे. मी जास्त शिकले नव्हते, त्यामुळे मला ती मोठ्या ऑफिसरची नावे बोलता यायची नाही. त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत बराच वेळ झाला होता. त्या एसीच्या हवेत मला थंडी वाजू लागली होती आणि न पिलेलं असतानाही बाथरूमला जावं लागलं होतं. तेव्हा संगीताताई त्यांच्या खोलीतील बाथरूममध्ये गेल्या होत्या आणि मलाही त्याचवेळी बाथरूममध्ये जायचं होतं, म्हणून मी बाहेरच्या बाथरूममध्ये गेले. मी त्या वॉशरूममध्ये शिरले. त्याचा दरवाजा मी बंद करणार तोच तेजस आत बाथरूममध्ये आला. त्याने एक हात माझ्या तोंडावर ठेवला व दुसऱ्या हाताने त्याने बाथरूमचा दरवाजा लॉक केला. त्याचं ते वागणं पाहून मी तर फार घाबरले होते. बाथरूममध्ये त्या पंधरा वर्षाच्या मुलाने माझ्यासोबत जे काही केलं त्याने तर मी पुरती हादरले होते. त्याचा उद्देश काय होता त्या दिवशी मी समजले होते. पूर्ण दहा ते वीस मिनिटांनंतर तेजसने मला त्या बाथरूममधून माझी सुटका केली होती. तेव्हाही संगीताताई बाहेरून दरवाजा ठोठावत होत्या, त्यामुळे त्याने त्यांना घाबरून दरवाजा उघडला होता. तो दरवाजा उघडताच संगीताताईंनी मला आत बाथरूममध्ये अगदी शॉक झालेल्या अवस्थेत पाहिलं. त्या मला हात पकडून तिथून बाहेर घेऊन आल्या. त्या मला बाहेर घेऊन आल्या तेव्हा तेजस त्यांच्यासमोर खाली मान घालून उभा होता. त्या तेजसच्या कानाखाली वाजवायला गेल्या तोच मी त्यांचा हात पकडला व त्यांचा हात मुरडून मी त्यांच्या दोन कानाखाली वाजवल्या. माझी हिंमत पाहून तेजसमध्येही थोडी हिंमत आली होती. काही वेळापूर्वी बाथरूममध्ये तेजसने रडत रडतच अगदी दबक्या आवाजात माझ्या कानात जे काही सांगितले ते ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. त्यानंतर मी तेजसला विचारलं की तेजस, ज्यावेळी आपली पहिली भेट झाली तेव्हाच तू या सगळ्या गोष्टी मला का सांगू शकला असतास? मग तू हे सगळं काही मला सांगितलं नाहीस? तेव्हा तो म्हणाला, संगीताची माझ्यावर बारीक नजर होती. तिने माझ्या खोलीतही कॅमेरा लावला होता. एवढंच नाही तर कायम ती मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग सुरू करून तो मोबाईल माझ्या खिशात ठेवायची, जेणेकरून मी कोणाशी काय बोललो आहे ते तिला समजेल. तिने बऱ्याचदा मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे मी तिला घाबरूनच राहायचो. जेव्हा मी तुला पाहिलं तेव्हा मला मदतीची किरण दिसली. तू काहीतरी माझी मदत करू शकशील असं मला वाटलं होतं आणि आज तुझ्यामुळेच माझी सुटका झाली आहे. माझ्या साडीचा पदर खेचण्यापासून तर मला त्याच्या पांघरूणमध्ये ओढण्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टी त्याने का केल्या होत्या त्या आता मला समजत होतं. आता सगळं काही मला सांगायचं होतं, जे की संगीताची त्याच्यावर बारीक नजर असल्यामुळे त्याला सांगता येत नव्हतं. शेवटी त्याने बाथरूममध्ये संधी साधून मला सगळं काही सत्य सांगितलं. माझा नवरा दुसऱ्या दिवशी त्याच्या कामावरून घरी आला. तेव्हा येताच त्याने मला मिठी मारली. सागर म्हणाला, चित्रा मला माफ कर, काही दिवसांपूर्वी मी तुला उगाच नको ते बोलून गेलो, पण तू तर अगदी हुशार आहेस. तुझी हुशारी मला ठाऊक नव्हती आणि मी तुला उगाचच काहीही बोललो. मी गेल्या काही दिवसांपासून एका केसच्या फार टेन्शनमध्ये होतो आणि ती केस होती एका बिझनेसमॅनच्या मुलाचं अपहरण झाल्याची. ती केस काल एका अधिकाऱ्याच्या बायकोने म्हणजेच तू सोडवली आहेस.
आमच्या डिपार्टमेंटने काही दिवसातच तुझा सत्कार करण्याचं ठरवले. तुझ्या या बोलक्या व भोळसटपणामुळेच आज नकळत का होईना तू एका मुलाचा जीव वाचवला आहेस. सागरच्या तोंडून माझं कौतुक ऐकून मला फार आनंद झाला. काही दिवसानंतर सागरच्या ऑफिसमध्ये माझा सत्कार करण्यात आला. तेजसलाही त्याच्या बाबांच्या हाती सोपवण्यात गेलं. मंडळी, या शहाण्यांच्या आणि शिकलेल्या दुनियेत असे वेडे आणि गावंढळ लोकही असायला हवेत, कारण त्यांचीही या समाजाला तेवढीच गरज आहे. कधीकधी शहाण्यांपुढे वेड्याचा वेडसरपणा कमी येतो. आपल्या आजच्या कथेतील पात्र चित्राप्रमाणे. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.